हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाहू शकता मस्त असे गणपती स्पेशल आहे ना तळणीचे मोदक बनवलेले आहेत. वरून कुरकुरीत आणि आतमध्ये ना मस्त असे रसरशीत असे आपण तळणीचे मोदक आहे ना बनवलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ छान असं चाळून घ्यायचं आणि एक वाटी आहे ना रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, अगदी बारीक वाटी आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान असं आपण हे रवा मीठ मस्त असं मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना पीठ छान असं मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ घट्ट असं आहे ना मळून घ्यायचं. आपण नेहमी जसं चपातीला बनवतो ना तसं पीठ आहे ना नाही मळायचं, अगदी घट्ट असं आपल्याला पीठ पाहिजे आहे, म्हणजे आपले मोदक आहेत ना छान असे होतील. पीठ जर आपण चपातीसारखं जर मळलं ना तर आपले मोदकला आकार व्यवस्थित येणार नाही. तर पीठ छान असं मळून ठेवलेलं आहे. आता इथे आहे ना कढईमध्ये एक चमच आहे ना तूप टाकलेलं आहे. तूप छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये काजू आणि बदामचे छोटे छोटे तुकडे करून घेतले ते टाकूयात. आणि काजू बदाम आहे ना आपण एक दोन मिनिट आहे ना भाजून घेऊयात. काजू मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये ना एक नारळ छान असा फोडून आहे ना त्याचं आहे ना बारीक खिसणीनं खीस करून घेतलेला आहे. आता इथे मी आहे ना तुम्हाला जर खोबऱ्याच्या वरचं जर जो तांबडा भाग असतो ना ब्राऊन कलरचा ते काढलं ना तरीही चालेल, मी तसंच ठेवलेलं आहे. आणि बारीक खिसणीनं खिसून घेतलेले खोबरं टाकूयात. खोबरंही छान असं परतून घेऊयात. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेलं आहे ना गूळ टाकूयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि गूळ आहे ना व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा. बघू शकता गूळ छान असा आपला आहे ना वितळत चाललेला आहे. गूळ चांगला वितळला की ह्याच्यामध्ये आपण आहे ना वेलची पावडर टाकणार आहे. तर वेलची पावडर आहे ना मस्त अशी ताजी ताजी करून घेतलेली आहे, म्हणजे सुगंध खूप सुंदर असा येतो. वेलची पावडर टाकली की पुन्हा असं छान असं हे मिक्स करून घेऊयात.
आणि हे सारण आपलं आहे ना तयार झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊयात. तर तोपर्यंत आपलं पीठ आपण जे मळून ठेवलेलं आहे ना ते बघूयात. हे बघा, पीठ आपलं आहे ना असं कठीणच मळलेलं आहे. आता थोडंसं तेलाचा हात घेऊयात आणि हे एक दोन मिनिट आहे ना छान असं मळून घेऊयात. बघू शकता तुम्ही पीठ आपलं आहे ना कठीणच आहे, जास्त मऊ असं मळलेलं नाहीये. हे बघा, आता आपण ह्याचे मोदक बनवायला घेऊयात. तर आहे ना छान असा छोटासा एक आहे ना उंडा घ्यायचा किंवा गोळी बोलू शकता, एक छोटीशी गोळी घ्यायची आणि हाताने छान असं गोल करून घेऊयात. आता सुकं पीठ घ्यायचं आणि छान अशी पारी का नाही करून घेऊयात. मस्त अशी मोदकाची पारी ना ह्या पद्धतीने करून घ्यायची. जास्त पातळही ठेवायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही, अगदी ह्या पद्धतीने ठेवायची. म्हणजे छान अशा मोदकाला आपल्या आहेत ना कळ्या येतात. हे बघा, आता इथे सारणही आपलं थंड झालेलं आहे, पारी करून झालेली आहे. आता हे बघा, अशी ना दोन बोटांच्या साहाय्याने ना असे चिम चिमटवून घ्यायचे, म्हणजे मस्त असे आहेत ना अगोदर कळ्या आपण आहे ना तयार करून घेऊयात. पाहू शकता, एक मध्ये बोट ठेवायचं आणि दोन कडेने बोट आहे ना चिमटवून घ्यायचे. मस्त अशा पाहू शकता, एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे. मस्त सुंदर अशा मोदकाला आपल्या ना कळ्या येतात. आता ह्याच्यामध्ये भरपूर असं सारण भरलेलं आहे आणि हे अगदी हलक्या हाताने ना हळूहळू हे ना गोल फिरवत राहायचं आणि हे व्यवस्थित असं आहे ना चिकटवून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने हात आपला फिरवत राहायचा, म्हणजे ज्या आपल्या कळ्या आहेत ना मोदकाच्या आपण केलेल्या त्या व्यवस्थित अशा होतात. दिसायलाही खूप सुंदर अशा दिसत आहेत, पाहू शकता. आणि वरती जर एक्स्ट्रा जास्त पीठ असेल तर ते काढून घेऊयात. पाहू शकता, मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने ना मी बाकीचे मोदक सगळे ना बनवून घेणार आहे. छान अशी पारी करून घ्यायची, मस्त असे कळ्या पाडून घ्यायच्या हाताने अगोदरच. बघू शकता, मस्त अशा कळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. एकदम कळीदार असे मोदक आपले तळल्यानंतर ही ह्या ना हे कळ्या आहेत ना अशा खूप सुंदर अशा दिसत आहेत. आता ह्याच्यामध्ये सारण भरूयात आणि ह्याच पद्धतीने सगळे मोदक मी बनवलेले आहेत. पाहू शकता, मस्त असे कळीदार मोदक आपले तयार झालेले आहेत. आता एका साईडला तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालं ना की त्याच्यामध्ये ना आपण मोदक सोडूयात. एक एक करून आहे ना आपण मोदक सोडूयात.
आणि मोदक सोडून झालं की एक दोन मिनिटांनी ना गॅस आपला मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती ना मोदक आपले आहेत ना छान अलटी पलटी करत सारखं हलवत राहायचं आणि छान अलटी पलटी करत आहे ना मस्त असे मोदक क्रिस्पी होईपर्यंत ना तळून घ्यायचे. आणि बघू शकता आपण आहे ना तेलात सुट सोडल्यानंतरही आहे ना आपले मोदक मस्त असे झालेले आहेत. आणि मोदकला जेवढ्या जास्त कळी असेल ना तेवढे मोदक आहे ना खूप सुंदर असे दिसतात, कळीदार मोदक मस्त असे. तर पाहू शकता छान असे आहेत ना, अगदी जास्त गोल्डन कलर डार्क गोल्डन नाही करायचा, लाईट गोल्डन कलरपर्यंत आहे ना आपण मोदक आहे ना तळून घेतलेले आहेत. पाहू शकता आता काढून घेऊयात आणि राहिलेले मोदक आहेत ना ह्याच पद्धतीने तळून घेऊयात. मस्त असे आपले कळीदार तळणीचे मोदक आहेत ना झालेले आहेत. अगदी झटकीपट होतात आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहतात, इतके सुंदर खुसखुशीत आणि आतमध्ये रसरशीत असे आहेत ना कळीदार आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता मस्त असा कळीदार आपला तळणीचा मोदक तयार झालेला आहे. हे बघा एकदम खुसखुशीत असा झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.